आज जाणार आहोत खरेदी करायला. तर कोणती खरेदी, तर माझ्या बाळाची ना 4 वर्षापासूनची इच्छा होती, तीच मला पूर्ण करायची होती. तर आता तर पहिलेचे दिवस ना आठवतात थोडेफार, पण आता जर आपले थोडेफार चांगले दिवस असतील तर ना पोराची इच्छा पूर्ण करावी अशी माझी इच्छा होती. तर ती पूर्ण करण्यासाठीच माझी धडपड चालू होती. आणि संध्याकाळचे वाजले होते 4:45. तर अगरबत्ती वगैरे लावून छान अशी देवपूजा केली आणि निघालो आम्ही रुद्राच्या स्कूलमध्ये, का तर रुद्रला घ्यायचं होतं. हा माझा छोटा भाऊ आहे बरं का, आदित्य. तर तो पण आला होता थोडेफार दिवस तर मदत करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग वडापमध्ये बसले. तर इकडे वडाप बोलतात आमच्याकडं, याला विक्रम बोलतात. तर प्रत्येक तुमच्याकडे पण काय बोलतात नक्की सांगा, याला वडापच बोलत असतील. तर त्याच्यानंतर फायनली पोचले मी रुद्राच्या स्कूलमध्ये. तर 10 मिनटं बाकी होती खरं तर, पण जायचं होतं, त्याला घेऊन जाणार होती, का तर त्याच्या आवडीची वस्तू त्याला भेटावी अशी माझी इच्छा होती. आणि खरंच तो एवढा खुश नसल एवढी मी खुश आहे, कारण का तो खूप मागं लागायचा माझ्या, मम्मी मला सायकल पाहिजे म्हणून. तर इथे बघू शकता वेटिंगला सर्वजण आहेत. फायनली स्कूल सुटली, कारण का 5 कधी वाजतात असं होतं मुलांना, का तर शाळा सुटतं. त्यामुळे रुद्राने मला बघितलं होतं, त्याला माहीत नव्हतं की मम्मी कशासाठी आले स्कूलमध्ये, पण त्याला घेऊन गेले. आणि त्याच्यानंतर ना खूप भूक लागली होती दोघांनाही, तिघांनाही. तर मग पावभाजी ऑर्डर केली आणि खूप छान होती पावभाजी पण. तर नक्की तुम्ही जाऊ शकता. आणि थोडंच नाश्ता करायचं होतं, आपलं डाएट पण चालू आहे, त्यामुळे विसरून चालणार नाही. त्यामुळे थोडंफार माझं बाहेरचं म्हणजे कमीच झालं आहे खरं, पण ते बोलतात ना ज्यावेळेस आपण डाएट करतो त्यावेळेस जरा जास्त बाहेरचं खाऊ वाटतं, पण नाही, थोडंफार कंट्रोल तर केलं पाहिजे. फायनली आम्ही सायकल सिलेक्ट केली रुद्रासाठी. तर त्याला पहिले बोलले चालवून बघ तुला कशी वाटते काय. फायनली सायकल आम्ही सिलेक्ट केली, पण आम्हाला कलर दुसरा पाहिजे होता. तोवर आम्ही आलो मार्केटमधून, का तर ते आम्हाला कलर दुसरा दाखवणार होते. तर बाकीच्या गोष्टी आम्हाला घ्यायच्या होत्या, ड्रायफ्रूट, मसाले वगैरे, तर ते इथं घेतलं. आणि इथे खरंच होलसेलमध्ये आहे, नक्की तुम्ही येऊ शकता आणि बघू शकता रुद्राची खुशी इतनी की रुद्र बोलला ना की मम्मी आता सायकल नवीन घेतले बोलल्यावर हार पण घेऊन जाऊया. मग हार वगैरे घेतलं आणि खूप छान वाटलं, कारण का त्याच्या चेहऱ्यावरचं आनंद बघून. आणि हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि कोणत्या कलरमध्ये आम्ही सायकल घेतलं आहे तर हे नक्की उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला भेटेल बघायला. चला बाय, टेक केअर.